नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण कधीतरी साडी जेव्हा घालायची असते, कोणतं तरी फंक्शन असतं, कोणाचं तरी लग्न असतं, तर आपल्या डोक्यात पहिला विचार असतो की या साडीवर कोणती ज्वेलरी घालायची. आपण प्रत्येक वेळेस तोच तोच लूक करून बोर झालेलो असतो किंवा आपल्याला काहीतरी नवीन हवं असतं. असंच काहीतरी सध्या ट्रेंडमध्ये आहेत असे मोत्याचे तामणी सेट, मोत्याचे दागिने, जे की पैठणीवर खूप सूट होतात. आणि जनरली मराठी लग्नांमध्ये पैठणी हा कॉमन प्रकार आहे आणि तो खूप फेमस आहे, कारण त्याचा लूक कधीही बोरिंग वाटत नाही. त्यामुळे पैठणीवर मोत्याचा सेट जर तुम्ही घालणार असाल तर खूप खूप छान दिसाल. त्यामुळे तुम्ही मोत्याचा सेट एकदा ट्राय करा आणि त्यात या व्हरायटींमधून नक्की ट्राय करा. आता सध्या market मध्ये या खूप व्हरायटीज आहेत जिथून तुम्ही बघू शकता. आणि प फक्त घेताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, हे एखाद्या प्रॉपर शॉपमधून घ्यायचे जिथे ते गॅरंटी देतात, कारण डुप्लिकेट देखील यात भरपूर अवेलेबल आहेत, जे की थोड्या दिवसांनी त्यांच्यावरचं कवर निघायला लागतं आणि ते मोती असे पिवळसर दिसायला लागतात. त्यामुळे घेताना थोडीशी काळजी घ्यायची. आणि तांबणीचा पूर्ण सेट जर तुम्ही घेणार असाल तर तो दोन हजार रुपयापर्यंत येतो, किंवा फक्त नेक प्ले नेक सेट जो घेणार असाल तर तो तीन चारशे रुपयापर्यंत तुम्हाला कोणत्याही मोत्याच्या शॉपमध्ये भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही हा सेट नक्की घेऊन बघा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.